जानी, मैं राजकुमार बोल रहा हूँ. तो जानी, ध्यान से सुनो, जहां आग होती है वहां तो धुआं जरूर निकलता है. हा, तर मी तेच बोलतोय निळू बोल्या तुम्हाला. बघत राहा पडद्यामागचं राजकारण.
Ratnakar Ausekar YouTube channel सादर करीत आहे पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण. Ratnakar Ausekar, आवाजांचा बादशाह, सादर करीत आहे.
संतोषला भेटला महादेव मुंडे. राम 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 राम. अरे काय महादेव, महादेव तू कधी आला रे? अरे संतोष, मी तुला विचारणार होतो राव. मला येऊन तर आता 14 महिने झाले राव. अरे महादेव, तुझा बी मर्डर झाला ना हो? आबा, अरे काय सांगाव तुला महादेवाची कहाणी राव. म्या महादेव मुंडे, अरे दूध घालायचा धंदा, त्याच्या दुकानात मुनीम बी होतो. वाटलं चला आता स्वतःच काहीतरी करावं. हा, असं झालं होय. बरं म्या काय म्हणतो महादेव, मी संतोष. अरे तुझं तर 1.5 महिन्यापासून गाज झालं ना राव. अरे म्या बोलतो संतोष, माझं मला बी असंच मारलं राव, असंच मारलं राव. काय घडतंय आपल्या बीडामध्ये, जिल्ह्यामध्ये काय चाललंय राव? लय दृष्ट लागली बघ या सगळ्या आपल्या राजकारणाला बीड जिल्ह्याच्या. काय सांगू, अरे माझं प्रकरण तर आता देशात नाही जगात बघलाय लोक. संतोष देशमुखचं नाव लय भारी झालं राव, पण लय वाईट नाव उरले. म्या मेलो राव, संसार माझा उघड्यावर पडला. पण हे दिसतंय ना फासाचा दोर, तो जोपर्यंत ह्या गुन्हेगारांच्या गळ्यात बसत नाही ना तोपर्यंत महादेव मी कनी जाणार राव, येणार राव, जाणार राव, येणार राव, स्वर्गात जाणार राव, पृथ्वीवर जाणार राव आणि बघणार राव तिथं काय चाललंय गोंधळ. अरे तुला काय सांगू, अरे म्या महादेव मुंडे, आबा बाबा बा, मला तर लय कचकटून मारलं राव. 14 महिने झालं माझा परिवार तडपुडलाय, तडपुडलाय, न्याय द्या. अरे पण आमची फाईलच गुंडाळून टाकली राव. अरे मग याला तर म्हणतात मेरा भारत महान. मग आपलं लय भारी राव बीड जिल्ह्याचं काम. हा, आणि म्या महादेव मुंडे राव, काय सांगावं, माझे लहान लहान लेकर राव शाळेमध्ये शिकतेत राव. माझा बी आत्मा 14 महिन्यापासून भटकतोय. त्यांना फासावर चढवा, त्यांना फासावर चढवा.
कोण दखल घेत नाही राव. पण संतोष, पण तुला भेटून लय वाईट वाटलं राव. हे बघ, आपण स्वर्गामध्ये आता मित्र होऊ, आपली मीटिंग करू, आपण बघू राव, खरंच हे सरकार त्या गुन्हेगाराला फासावर देते का वाचविते. अरे म्या महादेव मुंडेचा शाप लागणार या सगळ्या गुन्हेगाराला. अरे संतोष, लय मारलं राव बेकार. 14 महिने झालं प्रकरण दाबलं राव. काय कराव आता बघ, तुझ्या खुनामुळे माझं बी आता बाहेर येणार. पण म्या काय म्हणतो, अरे थांब, काळजी करू नको. ए महादेव, हे बघ, मला तर न्याय मिळणार आहे संतोष, पण न्याय मिळणार आहे तुला बी. अरे असं लई झाल्यात भानगडी, एक बीड आणि 100 भानगडी. आ बाबा, अरे मग काय राव, किती नाव बदनाम होऊ लागले बघ ना राव. दहशत, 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 राजकारण, भीती, कसं करावं र? अरे बीडचं व्यापारी, परळीचं व्यापारी परेशान झालेत राव समजे लोकांचं. अरे आपलं, अरे थांब महादेव, काही काळजी करू नको. अरे महादेव, अरे बोल की संतोष, मिळेल का रे न्याय? अरे काही काळजी करू नको, सरकारने प्रयत्न करू लागले, पण काय करावं रे, रोज एक भानगड, रोज एक भानगड. सरकार बी परेशान झाले. आल्यापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसाच्या मागे हेच लागले, याचा खून, त्याचा खून, त्याचा खून, याचा खून, याचा राजीनामा माग, त्याचा राजीनामा माग. पण काय कोणी राजीनामा घेत नाही राव. अरे राजकारणी लई निगर घट्टीत राव. अरे काय सांगू तुला, म्या महादेव मुंड्यानं लई ठोकले राव. 14 महिन्यापासून माझे लेकर बनवासाठी राव, कोणी बी लक्ष द्यायला त्याच्याकडे तयार नाही. आता म्या कनी देवेंद्र फडणवीसाच्या सपनात जाणार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.